मार्केट ताज्या मटरनी भरलेलं आहे, म्हणून मंडळी आज आपण मटरची मस्तशी रेसिपी बघणार आहोत. संध्याकाळच्या वेळेला मस्त असे खुसखुशीत वड्या कोणाला खायला नाही आवडणार, त्याचकरिता आज आपण मटरवडी बनवणार आहोत. एकदम सोपी पद्धत, झटपट आणि अतिशय चविष्ट. तर मंडळी जास्ती वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी bharti mhatre Simply Swadishtमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि साईडला छोटीशी बेल आयकन आहे ती सुद्धा हिट करा. त्याच्याने तुम्हाला माझे सर्व नवीन नवीन रेसिपीचे अपडेट सर्वात आधी मिळत राहतील. मटार वडी बनवण्यासाठी इथे मी एक वाटी भरून हिरवा मटार घेतलेले आहे आणि एक वाटी हिरवा मटार तर एक जुडी कोथिंबीर आपल्याला घ्यायची आहे आणि ती निवडून घ्यायची आहे. आता कोथिंबीर स्वच्छपणे धुवून बारीक चिरून घ्यायची आहे. तर मटर आपण मिक्सरमध्ये कोर्स ग्राइंड करून घेणार आहोत. ग्राइंड करताना पाणी वगैरे याच्यामध्ये काहीच घालायचं नाहीये. तरी ते बघा मटर ग्राइंड करून घेतलेले आहेत आणि फाईन पेस्ट केलेली नाहीये, कोर्स ग्राइंड केलेला आहे. आता हे सगळं मोठ्या भांड्यामध्ये आपण ट्रान्सफर करून घेऊया. ग्राइंड करताना बिलकुलही याच्यामध्ये पाणी घातलं नव्हतं, कारण ओला मटर आहे, ओलावा असतोच. जर पाणी घातलं असतं तर पातळ झालं असतं आणि त्यामुळे जास्तीचं पीठ वगैरे घालावं लागतं, म्हणून तसं न करता फक्त फिरवलेलं आहे. आता कोथिंबीर आपण स्वच्छपणे धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. एक मोठी जोडी होती आणि बघा किती कमी झाली आहे. आता ही सुद्धा आपण याच्यामध्ये मिक्स करूया. त्याचसोबत घालूया याच्यामध्ये अर्धा कांदा बारीक चिरलेला, एक चमचा आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट, ज्याच्यामध्ये मी 2 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, 3 मोठ्या लसणाच्या पाकळ्या आणि पाव इंच आलं घेतलंय, 2 चमचे तांदळाची पिठी आणि साधारण 4 चमचे बेसन म्हणजे चण्याचं पीठ आपल्याला घ्यायचं आहे. त्याचसोबत पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धणेपूड, 1 चमचा जिरपूड, त्याचसोबत 1 चमचा पांढरे तीळ आणि चवीपुरतं मीठ. आता हे आधी सगळं मिक्स करून आपण घेऊया आणि त्यानंतर याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर आत्ताच या प्रकारे मिक्स करायचं आहे. सुरुवातीला बिलकुलही पाणी घालू नये, कारण कोथिंबीरसुद्धा धुतलेली असल्यामुळे पाणी आहे त्याच्यामध्ये, मटरमध्ये ओलावा आहे, म्हणून हे सगळं एकदम मस्त असं मिसळून घ्यायचं आहे. हे बघा सगळं मिक्स करून घेतलेलं आहे, बिलकुलही पाणी आपण घातलं नव्हतं, पीठ पण एकदम परफेक्ट आहे, पण चिकटपणा आहे. थोडंसं आपण पाणी घालूया.
एकदम थोडं पाणी घेतलंय, म्हणजे जे उरलं सुरलं बाजूला जे राहिलं आहे ते पण व्यवस्थितपणे मिक्स होईल. आता याच्यामध्ये आपण साधारण 1 चमचा तेल घालून मिक्स करून घेऊया. आता जशी की ही मटार वडी आहे, कोथिंबीरसुद्धा आपण भरपूरची घातली आहे. आता वडी 3 प्रकारे आपण करू शकतो. एकतर वाफून घेऊ शकतो, एकतर शॅलो फ्राय किंवा जास्ती तेलामध्ये डीप फ्राय. आता किती झटपट तुम्हाला हवी आहे त्यानुसार तुम्ही करू शकता. जेव्हा आपण वाफून घेतो, वाफून घेतल्यानंतर ते आरामात वडी फ्रीजमध्ये ठेवू शकता, लागेल तेव्हा कापून तुम्ही तळून घेऊ शकता. पण आज आपण शॅलो फ्राय करणार आहोत, तर त्यासाठी पाहिजे तेवढं हातात घ्यायचं आहे, म्हणजे किती मोठं किंवा छोटं हवं आहे, वडी किती मोठी किंवा छोटी हवी आहे त्यानुसार घ्यायचे आणि या प्रकारे वडी बनवायची आहे बघा. आणि अशाच आपल्याला बाकीसुद्धा करून घ्यायचे आहेत. तर 1 वाटी मटरपासून इथे 9 चांगलेच असे जाडे मोठे वडे आपण करून घेतलेले आहेत. आता आपण हे तळून घेऊया. तर तेल चांगलंच कडकडीत गरम झालंय. आता एक एक वडी आपण ह्या प्रकारे कालतीच्या मदतीने घेऊन तेलामध्ये सोडूया. जर तुम्हाला वाटलं की खूप जाडी आहे तर हलकंसं दाबून पातळ करू शकता. हे बघा, आरामात आपण हलवू शकतो. आता साधारण 2 ते 3 मिनिटं आपल्याला तळून घ्यायचे आहेत मीडियम फ्लेमवर आणि त्यानंतर फ्लिप करून खालची बाजू तळून घ्यायचे आहेत. आता इथे मोठा तवा मी घेतलाय आणि सगळे वडे मी एकत्रच तळून घेतेय आणि त्यामुळे तेलसुद्धा मी इथे जास्तीचा घेतलेला आहे, कारण वड्या आपल्या जाड्या आहेत, ठीक आहेत, आतून आतपर्यंत शिजल्या पाहिजेत, तळून झाल्या पाहिजेत, म्हणून जास्तीचं तेल घेतलंय. आता ह्या वड्या तुम्ही डीप फ्राय सुद्धा करू शकता, पण शॅलो फ्राय केल्याने वरची कोटिंग छान अशी खुसखुशीत होणार आहे, कारण आपण बराच वेळ म्हणजे लो फ्लेमवर, लो ते मीडियम फ्लेमवर जास्ती वेळपर्यंत तळून घेणार आहोत. तर आपल्या वड्या झालेल्या आहेत आणि काय सुरेख रंग आलेला आहे, छान वरती खुसखुशीतपणा आलेला आहे बघा. आता हे काढून घेऊया.
आता ही वडी किती खुसखुशीत झाली आहे ती सुद्धा आपण बघूया. तर मंडळी, I hope तुम्हाला आजची या वडीची रेसिपी आवडली असेल. नेहमीपेक्षा थोडीशी वेगळी आहे. हिवाळ्यात मटर खूप मस्त येतात. तर मंडळी, ही वडीसुद्धा तुम्ही नक्कीच करून बघा, स्वतःही खा आणि सर्वांना खायला द्या. आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला बाकी विसरू नका आणि पाहत राहा Simply sawadish. आजचा हा व्हिडिओ वेळ काढून पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then, bye bye.